श्री स्वामी समर्थ.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. पहा, आपण 2 दिवस झालं अमावस्येची सेवा सांगत आहे. आज पण 11:30 पर्यंत अमावस्या आहे. ज्यांनी काल अमावस्येनिमित्त सेवा केली नसेल त्यांनी आज करायची आहे. <clears throat> पितरांचा नैवेद्य वगैरे दुपारी. आता उगवत्या सूर्याची अमावस्या असल्यामुळे दिवसभर आपण अमावस्या धरतो. जरी 11:30ला संपली तरी सुद्धा दिवसभर अमावस्या धरता येते. <clears throat> त्यामुळे आपल्या ज्या काही सेवा राहिल्या असतील तर त्या करून घ्या. घराची साफसफाई, स्वच्छता, देवांची देवघराची स्वच्छता, उतारे वगैरे, वाहन उतारे, घरावर उतारा. त्यानंतर अमावस्या आहे म्हणून राममारुती तोडगा आज पण करता येतो. पहा, जरी काल शनिवार होता तरी शनिवारी पण करता येतो आणि अमावस्येला पण करता येतो. म्हणजे आज सकाळी 11:30 पर्यंत तुम्ही करू शकता. ग्रामदेवतांचा मान सन्मान राहिला असेल तर तो करून घ्या. कर्पूर होम करून घ्या. कर्पूर होम करणं, ज्यांच्या घरात वादविवाद आहेत त्यांनी आवर्जून कर्पूर होम दर शनिवारी करावा. पहा, आता आमच्या इथे सुद्धा <clears throat> मध्ये पादुका आल्या होत्या पहा, आणि अनेक सेवेकरी भक्तगण दर्शनाला आले होते. अनेक प्रश्न बरेच लोकांचे, म्हणजे निगेटिव्हिटी शक्ती आपल्या घरात येऊन जाते. आणि त्याच्यानंतर म्हणजे पादुका तिथं मांजरीला पोहोचल्यानंतर काल मी आल्यानंतर काल कर्पूर होम केला, तर कर्पूर होम करेपर्यंत तो नारळ तडकला होता. म्हणजे एवढी घरात निगेटिव्ह शक्ती घरात तयार झाली होती. म्हणजे पादुका आल्या म्हणून नाही, परंतु जे लोक येतात, सेवेकरी घरात येतात, म्हणून दादा नेहमी सांगतात की घरात कोणत्याही सामुदायिक सेवा करू नका आणि कुठलीही सेवा मंदिरात करायची. मंदिरात एक त्या देवतांची पॉवर असते. <clears throat> आणि मग त्याच्यानंतरही काही सेवेकरी येतात प्रश्न उत्तर विचारायला, काही सांगायला, काही करायला. तर त्यांनी सुद्धा एखाद्या म्हणजे महिलेने किंवा कोणी जर येऊन आपल्या घरात जर कोण आपल्या त्यांच्या घरातलं गाराणं जरी आपल्या घरात गायलं किंवा फोनवर तुम्ही जे आम्हाला काही ऍडमिनला <clears throat> phone करून जे काही प्रश्न विचारता, आमच्या घरात असं, आमचं तसं तसं सगळं काही विचारत असतं, तर ती शक्ती सुद्धा फोनच्या द्वारे सुद्धा आपल्या घरात येत असते. आणि म्हणून ऍडमिनने तर प्रत्येकाने तर कर्पूर होम करायचाच आहे, कारण की सर्व सेवेकरांना आम्हाला फेस करावं लागतं. आणि त्याच्यामुळं कर्पूर होम आवर्जून <clears throat> महिन्यातून एकदा करावा किंवा दर शनिवारी करावा. आपल्याला घरातलं वातावरण किंवा आपलं शरीर खूप असं जड झाल्यासारखं वाटतं, डोकं जड झाल्यासारखं वाटतं, त्यावेळेस मोरपीस उतारा किंवा आपल्यावरून <clears throat> नारळ उतारा वगैरे आपल्या घरातल्या व्यक्तींकडनं करून घेण्याचा प्रयत्न करावा. आणि अमावस्या पौर्णिमा आले की ज्यांना त्रास होतो त्यांनी तर आवर्जून मोरपीस उतारा आणि नारळ उतारे समजून उमजून व्यवस्थित करावेत. आता उद्यापासून खंडोबाचं <clears throat> षडनवरात्र सुरू होतंय पहा. तर पहा, आपण हिंदू संस्कृतीनुसार आपल्या संपूर्ण भारत देशाचे आई वडील, जसे आपल्या घरामध्ये आपले आई वडील असतात तसे आपल्या तमाम हिंदू <clears throat> जनतेचे, सेवेकरांचे, भक्तगणांचे आई वडील म्हणजे भगवान शंकर पिताश्री आणि पार्वती माता ह्या मातोश्री म्हणून आपण त्यांची आपल्या घरात, देवघरात कुलदेवी आणि कुलदेवतेच्या रूपात आपण पूजा करत असतो. मग पार्वती माता म्हटल्यानंतर आता अश्विन नवरात्र झालं. अश्विन नवरात्रामध्ये कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडली. आई भगवतीची अति उच्च कोटीची सेवा, दुर्गा सप्तशती पाठ आपल्याकडनं <clears throat> दादांनी पण करून घेतले, आपणही केले आणि आई भगवतीने करून घेतले. त्यावेळी सुद्धा आपण अश्विन नवरात्रामध्ये घटस्थापना केली होती. आणि घटस्थापना करत असताना आपण फक्त देवीचा टाक किंवा मूर्तीच घटी बसवली, पण लक्षात घ्या. त्याच्यानंतर आता हे खंडोबाचं नवरात्र आहे, म्हणजे आता ते आई साहेबांचं होतं, आता हे पिताश्री. आणि म्हणून आपण आपले भगवान शंकर खंडोबाच्या रूपात आहेत पहा. म्हणजे खंडोबा हे अवतार आहे तर भगवान शंकराचा अवतार आहे. आणि प्रत्येकाला कुलदेवता म्हणून <clears throat> Khanderay किंवा त्यांच्या त्यांच्या कुलाचारानुसार, आडनावानुसार कोणाला ज्योतिबा असतो, कोणाला खंडोबा, कोणाला भैरवा असं पण असू शकतं. पण तुमच्या कुलधर्मानुसार जर तुमच्या घरात टाक ठेवत असाल तर ठेवायचं. आपल्याला दादा नेहमी सांगतात की तुमच्या घरात जर टाक ठेवण्याची पद्धत असेल तर ठेवा, नसेल तर आपण भगवान शंकराच्या पिंडीमध्येच आपण हे <clears throat> भगवान खंडोबाचं रूप आपण त्याच्यात पाहावं किंवा त्यांची सेवा करावी. म्हणजे भगवान शंकराची रुद्राभिषेकाची जरी सेवा केली तरी ती खंडोबाला पावन होते किंवा ते पोच होते. आणि म्हणून <clears throat> आपण आता भगवान शंकराच्या रूपातील खंडोबाचं नवरात्र, षड नवरात्र म्हणजे 6 दिवसांचंच असतं पहा. पाचव्या दिवशी <clears throat> नागदिवे असतात, ते पण आपापल्या कुलाचारानुसार आपण ते करत असतो. मुलांच्या नावाने, घरातल्या व्यक्तीच्या नावाने, पुरुष मंडळीच्या नावाने ते दिवे पाजळले जातात. कोणी बाजरीचे करतात, कोणी गव्हाचे, कोणी पेड्याचे, कोणाचे नवसाचे असतात, ते त्या त्या पद्धतीने ते केले जातात. आणि 6व्या दिवशी <clears throat> हे नवरात्र संपतं. पूर्णाचा नैवेद्य करून आपण त्या दिवशी कुलधर्म कुलाचार प्रत्येकाच्या कुलाचाराप्रमाणे आपण ते करावं. तर आता उद्या पहिला दिवस आहे, तर आपल्या घरामध्ये पहा, आपण ज्यावेळेस घटस्थापना करतो देवी किंवा देवतांची, कुलदेवी किंवा कुलदेवतांची, तर आपण फक्त तेवढ्याच देवाचा आपण बाजूला आपण ते घटस्थापना करायची असते. याच्यामध्ये बाकीच्या देवांना घटी बसवायचं नाही. का नाही बसवायचं? तर त्यांचं नवरात्र नाही, गणपतीचं नवरात्र नाही, बाळकृष्णाचं नाही, स्वामींचं नाही किंवा अजून <clears throat> दुसऱ्या देवतांचं नाही. म्हणून आपण त्या देवतांची रोज नित्यनियमानुसार पूजा करावी. आता घट बसवायचं म्हणजे घराची साफसफाई करायची, फरशा वगैरे पुसून किंवा ज्या जागेवर तुम्ही घटस्थापना करणार आहे तिथं आपल्या अश्विन नवरात्राप्रमाणेच करायचंय पहा आपल्याला. तर चौरंग किंवा पाटाखाली आपण स्वच्छ जागा करून घ्या, पुसून घ्यावी, रांगोळी काढावी, त्याच्यावर चौरंग ठेवावा. आता खंडोबाचं नवरात्र म्हणजे त्यांना पिवळं वस्त्र किंवा पिवळ्या रंगाचं आपण जे काही आहे ते अर्पण करावं. मग चौरंगावर पिवळं वस्त्र अंथरावं. त्याच्यावर आपण जशी आता दर पौर्णिमेला आपण सत्यनारायणची पूजा करत असतो त्या पद्धतीनंच आपण <clears throat> कलशस्थापना करायची. ज्यांना घट बसवायचं तर ते घट बसवू शकतात. घट बसवताना एका टोपल्यामध्ये शेतातली माती आणून त्यात गहू किंवा सप्तधान्य मिक्स करून त्याच्यावर तुम्ही तो कलश मातीचा घट किंवा तो स्थापन करू शकता. त्या मातीच्या घटामध्ये <clears throat> पाणी, अक्षदा, गंध, हळदी कुंकू, दुर्वा, पैसा, सुपारी हे ठेवून त्याच्यात 5 पानं त्याला लावून त्या घटाला सुद्धा 6 वेडे लोकरीचे म्हणजे पिवळ्या रंगाचा दोरा किंवा लोकर हे त्याचे वेडे द्यावे. षडनवरात्र म्हणून 6 वेडे द्यावेत आणि <clears throat> त्याच्यानंतर त्याच्यावर नारळ ठेवावा आणि इकडे कलशस्थापना करून, कलशस्थापना आपण सत्यनारायणाची पूजा जशी मांडतो त्या पद्धतीनेच करायचं पहा. पिवळ्या वस्त्रावर खाली गव्हाची रास अष्टदल मांडायचं, त्याच्यावर तांब्याचा कलश मांडायचा. तांब्याच्या कलशामध्ये त्या कलशाला पण 6 वेडे पिवळ्या दोऱ्याचे किंवा पिवळ्या लोकरीचे वेडे द्यावेत म्हणजे गुंडाळावेत. <clears throat> त्याच्यानंतर त्या कलशामध्ये पाणी भरून पैसा, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा, गंध, दुर्वा हे अर्पण करावं. त्याला 5 विड्याची पानं लावावीत. त्याच्यावर कलश तामण ठेवावं. तामणात तांदूळ सपाट भरून ठेवावेत. त्या तामणावर हळदीचं अष्टदल काढावं, हळदीचं, आणि त्याच्यावर 2 विड्याची पानं ठेवायची. आणि तुमच्या घरात जर टाक असेल तर तो तो टाक त्याच्यावर घटी बसवायचा म्हणजे झोपायचा थोडासा झेंडूचं फुल वगैरे एखादं फुल लावून <clears throat> असं आपण ती घटस्थापना करू शकतो. तर हा घट देवांना घटी बसवण्याच्या अगोदर ह्याच्यामध्ये तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती बसू शकता, टाक असेल तर टाक बसू शकता, आणि काहीच नसेल तर तुम्ही 6 ते 5 दिवस उपास करून 6व्या दिवशी तो सोडू शकता. <clears throat> खंडेरायाची तुम्ही अति उच्च कोटीची सेवा करू शकता. याच्यामध्ये अखंड दीप लावणं ही सुद्धा सेवा आहे. त्या खंडोबाला भरपूर भंडारा उधळणं किंवा त्याच्यावर टाकणं, अर्पण करणं ही सुद्धा अति उच्च कोटीची सेवा आहे. तर याच्यामध्ये पहा, आपल्या घरामध्ये जर 2 टाक असतील, भैरवनाथाचा आणि खंडोबाचा, तर ते ओळखायचे कसे? तर त्या टाकामध्ये पहा, दोन्ही पण देव घोड्यावरच आहेत. खंडोबाच्या टाकामध्ये खंडेरायाच्या पायाच्या तिथं श्वान म्हणजे कुत्रा असं त्याचं ते फोटो असतो पहा. आणि भैरवनाथाच्या टाकामध्ये घोड्यावरच देव असतात <clears throat> आणि त्याच्या पायाखाली तिथं नागाची प्रतिमा असते पहा. म्हणजे ओळखायच्या ज्या खुणा आहेत तर म्हणजे असं गोंधळ होऊ शकतो. चुकून खंडोबाचा टाक म्हणून आपण भैरवनाथाचा टाक घटी बसवतो, असं काही होऊ नये म्हणून हा सांगण्याचा उद्देश. तर आपण ते बारकाईने व्यवस्थित पाहावं किंवा सोनाराकडनं आपण घेताना ते व्यवस्थित घ्यावं. खंडोबाचा टाक आहे का अजून दुसरा कुठला आहे हे पण तुम्ही लक्षात घ्यावं. मग आता हे घटी बसवण्याच्या अगोदर आपण त्याच्यावर म्हणजे त्या टाकामध्ये किंवा मूर्तीमध्ये खंडेराय आणि म्हाळसादेवी असे त्याच्यात प्रतिमा असतात पहा, टाकामध्ये किंवा मूर्ती असते. तर ह्याच्यावर अगोदर तुम्ही जसं अश्विन नवरात्रामध्ये कुलदेवीच्या टाकावर आपण श्री सुक्त म्हणून अभिषेक केला होता, त्या पद्धतीनं आपण उद्या <clears throat> आपण त्या टाकावर किंवा मूर्तीवर पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्त 16-16 वेळा म्हणून अभिषेक करावा किंवा वेळ नसेल ते एक एक वेळा केलं तरी चालू शकतो. मग आपण ते भगवान शंकराचं रूप असल्यामुळं आपण त्याच्यावर शिवमहिमा म्हणून सुद्धा आपण रुद्राभिषेक अभिषेक करू शकतो किंवा रुद्राभिषेक सुद्धा आपण करून नंतर त्यांना घटी बसवू शकतो. असं पण तुम्ही करू शकतो. कारण 6 दिवस तुम्ही ते <clears throat> टाक किंवा मूर्ती उचलू शकत नाही म्हणून आपण ते करावं. नंतर अभिषेक झाल्यानंतर ज्यांच्याकडं खंडेरायाची नावं असतील पुस्तकामध्ये एखाद्या, तर ते भंडारा वाहून 5 बोटांनी भंडारा वाहून ती नावं घ्यावीत. आणि काहीच नसेल तर आपले जे आपण रुद्राभिषेकाच्या टायमाला 108 नामावली घेतो पहा, <clears throat> ओम शिवाय नमः, ही जी 108 नामावली आहे तर त्या नावांनी सुद्धा तुम्ही नमः म्हणून आपण भंडारा त्या टाकावर किंवा मूर्तीवर वाहू शकतो. सगळ्यात सोपा उपाय. आणि अशा पद्धतीनं आपण <clears throat> म्हणजे हरिद्रा मार्चन म्हणतो तर ते आपण करावं, केलं तर अतिउत्तम. आणि मग हीच हळद आपण 6 दिवस आपल्या कपाळाला लावावी किंवा मुलांच्या कपाळाला लावावी. जे मुलं त्रास देतात वगैरे तर ते शांत होतात. आणि ज्या घरामध्ये <clears throat> खंडोबाची सेवा होते किंवा भगवान शंकराची सेवा होते तर तिथे घरामध्ये वादविवाद होत असेल तर ते कमी होतात. मुलं त्रास देत असेल तर समजा आमची मुलं आमचं ऐकत नाहीत, तर जे मुलं ऐकत नाहीत तर हा जो प्रश्न आहे तर हा खंडोबाची सेवा केल्यानंतर तुमचा हा प्रश्न सुटून जातो. पण आपण काय करतो, वर्षभर आपण फक्त आता हे नवरात्र आहे किंवा घट बसवतात खंडोबाचं, हे बऱ्याच लोकांना माहीतच नाही. मग आता ज्यांना माहीत नाही त्यांनी आता तुम्हाला माहीत झालंय ना, तर तुम्ही हे सेवा करू शकता. अतिउच्च कोटीची आपली कुलदेवतेची सेवा आहे. आणि <clears throat> अशी सेवा केल्यामुळे आपले कुलदेव कुलदेवता जी आपल्या कुटुंबावर प्रसन्न होते. घरातील पुरुष व्यक्तींनी शक्यतो उपवास करावा आणि खंडोबाची सेवा करावी, मंदिरात जावं दर्शनाला किंवा आपल्या त्याच्या दिवशी जरी चंपाषष्ठीला जरी गेलं तरी चालतं. तर अशा पद्धतीनं आपण अखंड दीप लावावा, पिवळी फुलं अर्पण करावी, त्याच्यावर माळ असेल तर पिवळ्या फुलांच्या माळा घटावर अर्पण कराव्यात. रोज आपण जे काही उपासाचे उपास जर 5 दिवस केले तर उपासाचा नैवेद्य जरी दाखवला तरी घटाला वेगळा दाखवू शकता, देवतांना सुद्धा वेगळा दाखवू शकता, असं पण आहे पहा. आणि म्हणून अति उच्च कोटीची सेवा आपण <clears throat> ह्या खंडे नवरात्रात म्हणजे षडनवरात्र, 6 दिवसाचंच नवरात्र असतं म्हणून षडनवरात्र म्हणतात. आणि काय 5 दिवस उपास करावेत, 6व्या दिवशी तळी भंडारा उचलावा, 5 मुलं बोलवावेत त्यांच्या हाताने आणि एकोट एकोट जय मल्हार असं म्हणून ती तळी भंडारा उचलावा, त्याच्यावर आपल्या खंडोबाचा टाक ठेवावा. म्हणजे ते सुद्धा कलश त्याच्यामध्ये पाणी वगैरे सगळं हे करून हळद कुंकू अक्षदा गंध हे अर्पण करून पैसा सुपारी त्याच्यात पानं लावून त्याच्यावर ना खोबऱ्याची वाटी ठेवावी आणि त्याच्यावर तो टाक ठेवून तो 3 वेळा वर उचलायचा आणि तिसऱ्या वेळेस कपाळ लावून खाली डोक्यावरची टोपी काढून त्या टोपीवरती कलश ठेवतात. त्यानंतर ते खोबऱ्याच्या वाटीतलं जे खोबरं आहे ते भंडाऱ्यात थोडेसे तुकडे करून आपण पुण्या आपल्या गावातील ज्या बाजूला जेजुरी येतं त्या दिशेला जाऊन तो भंडारा आणि खोबरं उधळायचं असतं पहा चंपाषष्ठीला. अशा पद्धतीने आपण हे <clears throat> कुलदेवतेचं आपण षडनवरात्र करावं. उपास करत नसेल तर उपास करावे, काहीच करता येत नसेल तर तुमच्याकडे टाकही नाही, मूर्ती नाही, काहीच नाही तर आपल्या महादेवाच्या पिंडीमध्ये खंडेरायाला पाहावं. पण आता त्याचा अर्थ असा नाही की आमच्याकडे टाक नाही, मूर्ती नाही, मग आता महादेवाच्या पिंडीला घटी बसवायचं का, असे सुद्धा प्रश्न आमच्या महिला भगिनी विचारू शकतात. तर त्याचा अर्थ तो नाही, महादेवाच्या पिंडीला आपण म्हणजे <clears throat> घटी बसवत नाहीत हे लक्षात घ्या. फक्त टाक आणि मूर्ती असेल तरच आपण ते बसवावं, अन्यथा आपण रोज दादांची अतिउच्च कोटीची संध्याकाळची रुद्राभिषेकाची सेवा चालू आहे तर ती सुद्धा खंडोबाला आपल्याला प्रिय आहे, म्हणजे ती सुद्धा त्या <clears throat> खंडोबाच्या चरणी, महादेवांच्या चरणी अर्पण होते. आणि म्हणून आपण जे रुद्राभिषेकाला संध्याकाळी जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहावं, जॉईन व्हावं, अभिषेक करावा आणि हे रुद्रतीर्थ सगळ्यांनी जर घेतलं तर आपले <clears throat> आजार असतील तर बरे होतात आणि समजा जर आजार नसतील तर होणारे आजार ते होत नाहीत, हे पण लक्षात घ्या. आणि आपली तब्येत तंदुरुस्त राहते आणि ज्यावेळेस आपली तब्येत चांगली राहते त्यावेळेस आपण सेवा करताना आपण आपलं लक्ष लागतं किंवा आपण एकाग्रचित्त होतो आणि त्याच्यात मन लागतं आणि ती सेवा फलप्रद होते. आणि म्हणून आपण समजून उमजून सर्व सेवा कराव्यात. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी हे षडनवरात्र करावं. म्हणजे प्रत्येकाला कुलदेवता असतेच, बऱ्याच जणांना माहीतच नसते. आणि चुकीच्या देवांची जर सेवा केली तर त्या घरामध्ये सुद्धा <clears throat> आपण योग्य म्हणजे कुलदेवी आणि कुलदैवत तुम्हाला माहित नसेल तर माहित करून घ्या, आपल्याकडे पोस्ट आहेत त्याप्रमाणे. तर फक्त आता <clears throat> कोणाला काही शंका विचारायची असेल तर विचारू शकता की खंडे नवरात्राबद्दल. जास्त काही प्रश्न विचारत बसू नका, कारण आज अमावस्या आहे.